मी समाधान रामलिंग भालेकर, मौजे खामगाव येथे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कार्यरत असणारे ग्रामसेवक गणेश पाटील हे शेतकऱ्याला अरेरावी व दमदाटीची भाषा करतात. तसेच MRGS, फळबाग लागवड योजना, विहीर अनुदान योजना व जलयुक्त शिवार गाळयुक्त धरण या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक लाभ घेण्यासाठी ग्रामपंचायत ठरावाची प्रत लागते. तसेच इतर योजनेच्या लाभासाठी ठरावाची प्रत शेतकऱ्यांनी मागितली असता प्रति ठराव 1000 रुपयाची मागणी केली जाते. सदर ग्रामसेवकाची पिंपरी आर या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा केलेला आहे. तरी पिंपरी आर ग्रामपंचायतीची खातेन्याय दप्तर चौकशी करावी आणि खामगाव येथून तात्काळ बदली करावी आणि निलंबित करावं या मागण्यासाठी आम्ही आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं विभागीय आयुक्त कार्यालय पुणे येथे बेमुदत धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. तरी तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेऊन सदर अधिकाऱ्यावर कारवाई करून निलंबित करावं या मागणीसाठी आज बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. ही शासनाला संघटनेच्या वतीनं विनंती आहे.